सोलापूरच्या युवकांच्या हाताला काम पाहिजे. सोलापूरमध्ये जे काही रस्त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलंय, सोलापूरमध्ये येत्या काळामध्ये टेक्स्टाईल पार्क झालं पाहिजे, सोलापूरमध्ये I T company झाल्या पाहिजेत, सोलापूरमध्ये पाण्याचा प्रश्न, हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी आपण येत्या काळामध्ये सोडू. सोलापूरमध्ये त्या ठिकाणी काँग्रेसने जे काही केलं याची तुलना त्यांनी आमच्याशी करावी. सोलापूर शहरामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये एकट्या साडेचार लाख लोकांना त्या ठिकाणी <clears throat> वेगवेगळ्या माध्यमातून थेट मुद्रा लोनच्या माध्यमातून निधी दिलेला आहे. स्वनिधी जो की आमच्या छोट्या छोट्या हातकामगार असतील, छोट्या छोट्या कामगारांना स्वनिधी मध्ये सोलापूर महाराष्ट्रात नंबर एक आहे, मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की या सोलापूर लोकसभामधील लाखो शेतकरी असतील, सामान्य कामगार असतील, हे या मोदी सरकारचे लाभार्थी आहेत. आणि थेट मोदी सरकारने मागच्या दहा वर्षामध्ये जी काही विकासाची गंगा सोलापूरमध्ये आणलेली आहे त्याच्यावरती ही निवडणूक आहे. राम सातपुते इथं उमेदवार नसून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी हेच उमेदवार आहेत. त्यामुळे सोलापूरची जनता मोदी सरकारने जे काही काम केलेलं आहे त्याच्यावरती विश्वास ठेवून आमच्या मागे उभा आहे.